उपवास म्हटलं की साबुदाण्याची खिचडी, सारखी सारखी साबुदाण्याची खिचडी खाऊन पण खूप कंटाळा येतो आणि साबुदाण्याचे वडे बनवा म्हटलं तर तेल खूप असतं त्याच्यात. तर आज आपण काय करणार आहोत, साबुदाणा आणि बटाट्यापासून मस्तपैकी असे थालीपीठ बनवणार आहोत उपवासासाठी आणि त्याच्याबरोबर खायला एक नंबर अशी चटपटीत चटणी बनवणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर बघा, थालीपीठसाठी आहे ना मी रात्री साबुदाणा भिजवलेला होता. रात्री साबुदाणा स्वच्छ धुतला, त्याचा स्टार्च वरचा निघून जाईल एवढा धुतला होता मी आणि नंतर त्याच्यात मी साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालून ठेवलं होतं. सकाळी साबुदाणा एकदम बेस्ट भिजला होता आणि आपल्याला साबुदाणा त्याच दिवशी भिजवायचा म्हटलं ना, 1-1.5 तासात काही साबुदाणा व्यवस्थित भिजत नाही, त्याच्यामुळे थालीपीठं पण व्यवस्थित होत नाहीत, कडकपणा राहतो त्याच्यात जास्त. आधी आदल्या दिवशी साबुदाणा भिजवलेला ठीक असतं, छान आपल्याला भिजून भेटतो. तर बघा, इथं मी 3 वाट्या साबुदाणा भिजत घातला होता ना, त्याच्या इथं एकूण 5 वाट्या साबुदाणा झालेला आहे. शक्यतो त्याच्यापेक्षा जास्तच झालेला आहे, पण आपण प्रमाणातच घेऊया. आणि बघा, मी आता काय केलं होतं, 3 बटाटे मोठे मोठे उकडायला ठेवले होते. आता ते उकडून सालं काढून मी खिसणीने ते खिसून घेतलेले आहेत. आपल्याला बटाटे खिसूनच घ्यायचे आहेत, मॅश वगैरे काही करायचं नाही. जर आपण मॅश केलं ना बटाटे तर काय बटाट्याचे सगळे गुटळे गुटळे असे मधी राहतील, मग आपल्याला थालीपीठं पण व्यवस्थित थापता येणार नाहीत, म्हणून आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचे आहेत बटाटे. आता बघा, मी 3 बटाटे खिसून घेतलेले आहेत. तुमचे जर छोटे बटाटे असले ना तर तुम्ही 5 घेऊ शकता. माझ्या इथं मोठे मोठे बटाटे होते त्याच्यामुळे मी 3च घेतलेले आहेत. आता हे बटाटे मी ह्याच्यात घातलेले आहेत साबुदाण्यावर. त्याच्यानंतर त्याच्यात मी जिरे घातलेले आहे थोडे, त्याच्यावर थोडं 1 चमचा मीठ घातलंय आणि इथं बघा मी इथं मिरचीची पेस्ट केलेली आहे, ती मिरचीची पेस्ट घालून घेतली आहे. तर आपण आता काय करायचंय बघा, ह्याच्यानंतर आहे ना इथं कोथिंबीर थोडी घालायची आहे. तुमच्यात जर उपासाला कोथिंबीर आणि जिरे चालत असले तरच तुम्ही वापरा, चालत नसले तर तुम्ही बिलकुल वापरू नका. त्याच्यानंतर इथं मी पाऊण मोठी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता तो पण शेंगदाण्याचा कूट आपण याच्यात घालून घेतलेला आहे. आता आपण हे काय करूया, याच्यावर थोडं दही घालूया. तर इथे बघा मी दही किती घेतले, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता दही पण याच्यावर घातलं. आपण आता हे आहे ना सगळं व्यवस्थित मळून घेऊया. एकदम छान असं मळून घ्यायचं की सगळं मऊसूद असं व्हायला पाहिजे. बघा आता इथं सगळं व्यवस्थित छान मळून घेते मी. सगळं असं कालवून कालवून घ्यायचं, म्हणजे जे आपण टाकलंय त्याच्यात मिरची, जिरे आणि मीठ वगैरे सगळं मिसळलं जाईल, बटाटा बिटाटा सगळं व्यवस्थित छान मिसळलं जाईल ह्याच्यात. त्यानंतर बघा मी इथं थोडा चिली फ्लेक्स टाकलेला आहे. आणि बघा आपल्याला मळताना हे ना इथं पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटलं ना पीठ तर काय करायचं, त्याच्यात थोडंसं दही घालायचं. अगदीच जर दही नसेल ना तर थोडंसं पाणी घातलं तर ठीक आहे. आणि हे छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं. उपवासाला हे थालीपीठ खूप छान लागतं आणि जास्त तेलकट पण नसतं, त्याच्यामुळं खायला पण छान चविष्ट आणि रुचकर असं लागतं. तर बघा आता हा आता आपला डो सगळा मळून तयार आहे. इथं मी आहे ना कॉटनचं कापड घेतलेलं आहे ब्लाऊजच्या अस्तरचं, ते आता आपण पोळपाटावर ठेवून त्याच्यावर थापायचं आहे. तुमच्याकडे जर केळीची पान वगैरे काय असेल ना तर तुम्ही त्याच्यावर थापू शकता. आता माझ्याकडे केळीचं पान उपलब्ध नव्हतं किंवा कर्दळीचं पण, त्याच्यामुळे इथं मी कॉटनचं कापड घेतलं आहे. त्याला थोडा पाण्याचा हात लावला आहे, थोडा पाण्याचा हात लावायचा आणि थोडं तेल शिंपडायचं म्हणजे खाली चिटकत नाही. त्याच्यानंतर असा गोल गोळा करून घ्यायचा त्या पिठाचा सगळ्या. आणि कडनी काय असं वाटत असलं आपल्याला कडनी तुटतंय वगैरे तर ते लगेचच तिथं जोडून घ्यायचं आणि सगळं व्यवस्थित पाण्याचा हात किंवा तेलाचा हात लावून छान असं पातळसर थापून घ्यायचं. सगळीकडनं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे आपल्याला, कुठं जाड कुठं पातळ असं ठेवायचं नाही आहे, म्हणजे ते व्यवस्थित छान भाजलं पण जातं. आता हे सगळं छान मस्तपैकी झालेलं आहे बघा थापून. आता इथं पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालते आणि गॅसची आच आहे ना मिडियमच ठेवते. पहिल्यांदा आपल्याला गॅसची आच वाढवून घ्यायची आणि थालीपीठ टाकलं का नाही थोडीशी कमी करायची आहे. तर बघा थालीपीठ अशा प्रकारे टाकायचं आणि अलगद असं कापड काढून घ्यायचं. एकदम छान मस्तपैकी कुठं तुटत नाही काही नाही थालीपीठ. त्याच्यानंतर आपण 2 मिनटं झाकून ठेवायचं. बघा 2 मिनटं झाकून ठेवलं, लगेचच ती खाली चिटकलं नाही काय नाही, लगेचच सुटलं आणि किती छान मस्त खरपूस गोल्डन असं भाजलेलं आहे. तर आपल्याला थालीपीठ आता दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडनी भाजताना त्याच्यावर झाकणी वगैरे काही ठेवायची नाही आहे, असंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची आच आपण मिडियमच ठेवायची आहे. तर बघा तुम्हाला पाहिजे असलं तर दोन्ही साईडनी खरपूस भाजा, तुम्हाला हवं तसं तुम्ही भाजून घ्या. आता आपण इथं चटणीची तयारी करूया. चटणी करण्यासाठी इथं मी थोडे शेंगदाणे भाजून घेतल्यात. शेंगदाणे भाजताना त्याला थोडा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे शेंगदाण्याचे सालपट आपल्याला लगेच काढता येतात. इथं शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहेत मी. आणि इथं बघा ओलं खोबरं थोडं घेतलंय आणि 2 मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथं आपल्याला एक अद्रकचा तुकडा घालायचा आहे. अद्रक उपासाला चालतंच आहे. आणि हे सगळं बारीक करायच्या आधी त्याच्यात आपण मीठ घालून घेऊया. इथं मी अर्धा चमच्याला थोडं कमी मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातलं की त्याच्यावर थोडी साखर पण घालून घ्यायची, म्हणजे आपली चटणी आहे ना खूप सुंदर होते. तर बघा इथं मी साखर घातली, त्याच्यानंतर अर्धी वाटी दही घातलेलं आहे. दही घातल्यानंतर थोडंसं पाणी वतायचं आपल्याला, कारण खोबरं इथे पटकन बारीक व्हायला पाहिजे. आता हे सगळं आपण मिक्सरला छान बारीक करून घेतलेलं आहे. बघा एकदम मस्त बनवलंय, जास्त जाड नाही आणि एकदम पिठासारखं पण नाही. अशा प्रकारे मी इथं मिक्सरला चटणी बनवून घेतलेली आहे.
तर आता ह्या चटणीला आपल्याला फोडणी द्यायची. त्यासाठी इथं चटणी मी डब्यात काढून घेते आणि जी आपल्या मिक्सरच्या भांड्यात राहतं ना थोडंफार वाटण, त्याच्यात थोडं पाणी किंवा ताक वगैरे घालून तुम्ही ते हलवून याच्यातच ओतायचं आहे. तर बघा आता ही चटणी आपल्याला हवी तशी पातळ बनवायची किंवा घट्ट राहून द्यायची, तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही ठेवा. आता त्याच्यानंतर काय केलं, इथं पळीत मी तेल घेतलेलं आहे, ते चांगलं कडक केलं, त्याच्यात थोडे जिरे घालून घेतले, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स घातलं थोडं इथं आणि आता हे चांगलं कडकडीत तेल ह्याच्यावर ओतून घ्यायचं आहे आपल्याला आणि सगळी चटणी मस्तपैकी हलवून घ्यायची आहे. सगळी चटणी व्यवस्थित हलवली की म्हणजे खाली सगळी साखर इथे घातलेली सगळी मिक्स होऊन जाते आणि चटणी एकदम सुंदर बनते बघा. तर अशी उपवासाची चटणी तुम्ही कधी बनवली का? तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि सोबतच त्याच्याबरोबर थालीपीठं पण बनवा. थालीपीठं पण एकदम छान होतात, अजिबात पॅनला चिटकत वगैरे काही नाही, एकदम सोपी रेसिपी आहे. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील.